त्यानंतर त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं होतं त्या के चक्काजाम आंदोलनाला सुद्धा आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिला होता कडू साहेब म्हणाले होते की मला राजसाहेबांची पण भेट घ्यायची आहे आणि त्यांना वाटतं की शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे तुम्हाला कल्पना काही दिवसापूर्वीच कडू साहेबांचा सा अमरावती त्या भागामध्ये प्रचंड असं शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं त्या ठिकाणी पदयात्रा काढली होती आणि त्या पदयात्रेमध्ये जेव्हा बच्चू कडू साहेबांनी आम्हाला सांगितलं तेव्हा साहेबांनी मला स्वतःलाच आणि तिकडच्या सगळ्यात आमच्या कार्यकर्त्यांना त्या पदयात्रेमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा तो लढा होता त्या लढ्यामध्ये सहभाग होण्यासाठी पाठवलं होता त्यावेळेला आम्ही संपूर्ण कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता त्यानंतर त्यांनी चक्काजाम आंदोलन पण केलं होतं त्या चक्काजाम आंदोलनालासुद्धा आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिला होता आणि त्याच वेळेला बच्चूकडू साहेब म्हणाले होते की मला राजसाहेबांची पण भेट घ्यायची आहे आणि मला पुढची पण कशी काय आकडी आहे ती करायची आहे कारण ते एक लढाऊ माण्याचा माणूस आहे आणि त्यांना वाटतं की शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून ही त्यांची भावना आहे आणि ती भावना चुकीची नाही कारण शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून वाटते ना की आपल्या आईवडिलांना न्याय मिळायला पाहिजेत म्हणून पण त्यांना न्याय मिळत नाही अशा प्रकारचे समस्या शेतकऱ्यांची भावना असल्यामुळे आज सकाळीच ते साहेबांची वेळ घेऊनच आले होते त्याप्रमाणे आज साहेबांच्या ते जो जो पाहून एक तासाची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये त्यांनी साहेबांना येणाऱ्या काळामध्ये ते आता परभणीपासून तिकडे मराठवाड्यात दौरा करतात मागच्या विदर्भाचा होता आता मराठवाड्यामध्ये ते परत शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि दिव्यांगांचा विषय तो सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे असे दोन विषय घेऊन ते आले होते साहेबांकडे आणि त्यांनी सांगले की आता आम्ही परत परभणीपासून आमचा दौरा आम्ही पदयात्रा चालू करतो आहे तर त्या पदयात्रेमध्ये आपण जर आलात तर फार बरं होईल त्यानंतर तिकडे एखादी मग शेतकऱ्यांसाठी उत्तम प्रकारची आपल्याला सभाही घेता येईल अशा प्रकारचं त्यांनी साहेबांना विनंती केली आणि मला वाटतं साहेबांनीसुद्धा त्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे त्यांनी साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही आमच्या नेते मंडळीशी ताबडतोब चर्चा करतो आणि नंतर तुम्हाला आम्ही त्याच्या मागाचा निरोप देतो बिलकुल आम्ही त्यांच्या मासाशी सहमत आहोत मुंबई शहरात किंवा महाराष्ट्रामध्ये मुंबई तर आलीच महाराष्ट्रामध्ये एक शेतकऱ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्र काय मुंबईसुद्धा बंद करायला आमचा पूर्ण पाठिंबा असेल एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो कारण त्यांची मागणी आहे ती शेतकऱ्यांसाठी आहे आणि शेतकऱ्यांना वाटेल की नाही मुंबई देशाची राजधानी आहे आर्थिक राजधानी आहे ती सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि मनसेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा